निकिता राजे चिटणीस भाग 2. नितीन चिटणीस. मुकुंद काका म्हणाले आणि लक्षात आलं, चुकलंच जरा. पण गेले तासभरची गडबड झाली होती, त्यामुळे डोकं कामच करेनासं झालं होतं. किती वाजले? पहाटेचे 4, म्हणजे आई बाबा गाढ झोपेत असतील. काकांनाच विचारतो. काका, 4 वाजले आहेत, आत्ता करू फोन? अरे लगेच कर, ही वेळ रात्र किंवा दिवस पाहायची नाहीये. एकदम बरोबर अनंतराव. ओके. हॅलो हॅलो मामा, मी नितीन बोलतोय. कोण नितीन आणि एवढ्या रात्री काय आहे? अहो मी नितीन चिटणीस, ओळखलं का? अरे बापरे, नितीन, एवढ्या रात्री काय झालं? सगळं ठीक आहे ना? काहीच ठीक नाहीये मामा. निकिताला अपेंडिक्सचा अटॅक आला आहे आणि तिला ॲडमिट केलंय. बाप रे, कुठे? पुण्यालाच ना? नाही, आम्ही इथे मुकुंद काकांकडे आलो होतो. त्यांच्याचकडे त्रास व्हायला लागला आणि इमर्जन्सी म्हणून इथल्याच राजवाडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तिला सोनोग्राफी करायला नेलंय. नंतर ऑपरेशन करतील आणि अपेंडिक्स काढून टाकणार आहेत. अरे देवा, महिना झाला लग्नाला जेमतेम आणि हे काय? विठ्ठला, तूच आहेस रे बाबा, तूच पोरीला सांभाळून घे. मामा, काळजी करू नका करू, मी आहे. मुकुंद काका आहेत आणि शेजारचे दामले काका पण आहेत. त्यांच्याच गाडीतून निकिताला हॉस्पिटलला आणलं. चला, ते दोघं आहेत हे बरं आहे. तू खंबीर राहा, आम्ही तिकडे कसं यायचं ते बघतो. नको मामा, तुम्ही सध्या इतकी धावपळ करू नका. औरंगाबाद खूप दूर आहे, शिवाय पावसापाण्याचे दिवस आहेत, त्रास होईल तुम्हाला खूप. मी सांगतो नंतर. बरं आता ठेवू, बाबांना पण फोन करायचा आहे. ठेवतो. हॅलो हॅलो बाबा, मी नितीन बोलतोय. काय रे, काय झालं? इतक्या रात्रीचा फोन केलास? निकिताला ॲडमिट केलंय. का, काय झालंय? तिला अपेंडिक्सचा प्रॉब्लेम झालाय, पोटात असह्य कळा येत आहेत. मग आता? डॉक्टर म्हणतात अपेंडिक्स काढून टाकावं लागेल. तिच्याकडे बघवत नाही हो, इतक्या वेदना होत आहेत की जीवाचा थरकाप होतो.
बाबा आहात ना? फोन कट झाला वाटतं. पावसामुळे फोनचं काही खरं दिसत नाही. अरे बाबा, I am very much online. तू बोल. टेस्ट केलं का? हो, सोनोग्राफी करतायत, रिपोर्ट यायचा आहे. थोडा वेळ मिळाला म्हणून लगेच तुम्हाला कळवतोय. अशा गावाखेड्यांमध्ये अशी मोठी शस्त्रक्रिया म्हणजे प्रॉब्लेमच. बाबा असं का म्हणतायत? हे हॉस्पिटल खूपच चांगलं आहे आणि डॉक्टर राजवाडेशी बोलल्यावर तर एकदम आश्वस्त झालो. तुम्ही त्यांच्याशी बोलल्यावर तुम्हालाही असंच वाटेल. हवं तर मुकुंद काकांशी बोला. इथे दामले काका पण आहेत, त्यांच्याशी पण बोला. अरे मी डॉक्टरांच्या अनुभवाबद्दल बोलत नाहीये. अनुभवी आहेत, नक्कीच चांगले असतील. पण समजा जर काही कॉम्प्लिकेशन झाले तर अशा ठिकाणी सर्व सोयी अवेलेबल असतील असं नाही, असा विचार मनात आला. अजून काही नाही. हां, हे नाकारता येत नाही, पण आता अशा परिस्थितीत आपण काय करू शकतो? एक्झॅक्टली तेच म्हणतो मी. डॉक्टरांना म्हणावं वेदना कमी करण्यासाठी औषधोपचार करा. दुखणं कमी झाल्यावर तिला गाडीत घाल आणि पुण्याला या. इथे बरीच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहेत, त्यामुळे सगळं काही व्यवस्थित होईल आणि आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. परत इथे आपल्याकडे माणूसबळाची पण कमतरता भासणार नाही. बरोबर आहे बाबा तुमचं म्हणणं, पण पुण्याला आजच्या आज आणणं शक्य नाही. इथली परिस्थिती खूप विचित्र आहे. आता याच्यात काय विचित्र आहे? साधी सरळ सोपी गोष्ट आहे. गाडीत घाल आणि घेऊन ये, संपलं. कसं सांगू? एक तर काल संध्याकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, आत्ताही पडतोच आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी झालंय. 10 फुटावरचं दिसत नाहीये. वर आपली गाडी बंद पडली आहे. काल दामले काकांनी आणलं म्हणून ॲडमिट तरी करता आलं. त्यांचे उपकारच मानायला हवेत. अगदी देवासारखे धावून आले. खरं तर या वयात अशा वेदरमध्ये गाडी चालवणं त्यांच्यासाठी फार अवघड गोष्ट होती. But he did it for us. Okay, आपल्याला फारसा चॉईस दिसत नाही आहे. तेव्हा let us face it. तू मात्र धीर सोडू नको, खंबीर राहा, ते जास्त जरुरी आहे. आम्ही पण निघतोच. बाबा, तुम्ही स्वतः ड्राईव्ह करून येऊ नका, ड्रायव्हर घ्या. अर्थातच ड्रायव्हर घेणार. अशा हवेत कोण गाडी चालवणार? इथे पण चांगलाच पाऊस पडतो आहे. ठीक, तर मग वाट पाहतो.
पण मग आत्ता डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे पुढे जायचं ना? Of course, follow the doctor. बरं, ठेवतो आता, तयारी करायची आहे. ड्रायव्हरला फोन करायचा आहे. ओके? ओके, निघाल्यावर फोन करा. करतो. हुश, एक काम झालं. आता रिपोर्ट आला का ते बघावं. चला नितीनराव, चला, बसायला वेळ नाही. हॉलमध्ये मुकुंद काका बसले होते आणि दामले काका फेऱ्या मारत होते. काका, रिपोर्ट आला का? नाही अजून. मी विचारून येतो. हे अनंतराव आतापर्यंत 4 वेळा विचारून आलेत, पण तुझे फोन झालेत का? काय म्हणाले बाबा? बाबांना सर्व डिटेलमध्ये सांगितलं. ते इथे यायला निघतायत, कारनेच येत आहेत. अरे, एवढ्या पावसात कार चालवत येणार? काल पाहिलंच ना अनंतरावांना किती त्रास झाला ते. हो, बाबांना म्हटलं की मी ड्रायव्हरला बोलवा म्हणून. मग? हो म्हणालेत. डॉक्टरांनी बोलावलं आहे, नर्स सांगत आली. हां, डॉक्टरांच्या समोर सोनोग्राफीचे फोटो होते आणि एक रिपोर्टचा कागद. काय करू, प्रथम फोटो समजावून सांगू का फायनल रिझल्ट सांगू? डॉक्टर, फोटो राहू द्यात, तसंही आम्हाला त्यातलं काही कळणार नाही. तुम्ही रिपोर्ट काय आहे तेच सांगा. ओके. कंडिशन विशेष चांगली नाही आहे. इन्फेक्शनची मात्रा बरीच आहे. खूप सूज आलेली आहे. त्वरित ऑपरेट करावं लागणार आहे. आपल्याजवळ थांबण्यासाठी फारसा वेळ नाही आहे. तरी किती वेळ आहे आपल्याकडे? म्हणजे माझे आई बाबा पुण्याहून इकडे यायला आत्ता निघतायत म्हणून. 2-4 तास थांबू शकतो, पण तेवढेच. शिवाय पेशंटला तितका जास्त वेळ वेदनांचा त्रास होणार. नीती, जर आपण इमर्जन्सीपर्यंत पोहोचलोच आहोत तर 4 तास थांबून काय करणार? Why wait for situation going from bad to worse? त्या पोरीला इतक्या वेदना सहन करण्याची किती शक्ती उरली असेल, हाही एक प्रश्नच आहे. माझ्या मते तू बाबांना फोन लाव आणि डॉक्टरांशी बोलणं करून दे. मी थोडा विचार केला. दामले काकांच्या बोलण्यात तथ्य जाणवत होतं. बाबांना फोन लावायला हवा. मला 5 मिनिटे द्या, मी फोन लावतो, मी डॉक्टरांना म्हटलं. अरे अरे, इतकं पॅनिक होण्याचं काहीच कारण नाही आहे.
Think over it. Discuss with your father and these two elders if required. माझ्याशी बोलणं करून दे. We certainly have that much time. Okay? Doctor म्हणाले. ठीक आहे. समजा बाबांना तुमच्याशी बोलायचं असेल तर तुम्ही कुठे असाल? मी इथेच आहे, काळजी करू नको. आम्ही हॉलमध्ये बसून एकमेकांकडे बघत बसलो. काय बोलावं ते सुचेना. तसं दामले काकांनी मघाशी व्हर्दिक्ट दिलंच होतं. त्या दोघांचंही त्यावर एकमत होतं. माझीच द्विधा मनस्थिती झाली होती. मग नितीन, काय म्हणतोस? मला असं वाटतं की तू एकदा जाऊन तिची तब्येत बघून ये. आल्यापासून ती एकटीच आहे. तिला जरा धीर येईल तुला बघून. थोडा वेळ बस तिच्याबरोबर. बाबांना फोन करू का? काय करू? बाबांनी फॉलो the doctor असं मगाशी फोन केला तेव्हाच सांगितलं, पण मलाच ठरवता येत नाही. तुम्हीच सांगा. जे काय करायचंय ते लगेच कर. मी बोलू का बाबांशी? पहा, ठरव काय ते. खरंच तुम्हीच बोलता का? ओके, मी बोलतो, पण तू जाऊन तिला धीर दे. आणि हे बघ, गंभीर चेहऱ्याने बसू नको. लाईट मूड घे. जा आता, मी बोलतो. हॅलो, हॅलो अविनाश, मी मुकुंद बोलतोय. हां बोल, काय सिच्युएशन आहे? डॉक्टर म्हणतात की ऑपरेशन लगेच करावं लागणार आहे. तसे 3-4 तास आहेत हाताशी तू येईपर्यंत. पण प्रश्न हा आहे की एवढा वेळ वाया घालवायचा का? अरे तुम्ही लोक आहात ना तिथे, मग परिस्थितीचा सारासार विचार करून निर्णय घ्या. माझ्यासाठी थांबण्याचे काही कारण मला तरी दिसत नाही. वेळ घालवण्यात काही अर्थ नाही, कारण ऑपरेशन तर अटळ आहे. आम्ही आता निघतोच आहोत. कोणतं हॉस्पिटल म्हणालास? राजवाडे हॉस्पिटल. हो, चल तर मग ठेवतो. निकिताला भेटून आलो. मुकुंद काका म्हणाले की बाबांशी बोलणं झालं, त्यांनी गो अहेड म्हणून सांगितलं आहे, तेव्हा आता क्लिअरन्स देऊन ये. बरं, आता कशी आहे निकिता? पेन थोडं कमी आहे, औषधांचा परिणाम होतोय. डॉक्टरांना सांगून आलो. काका, डॉक्टर म्हणतात की ऑपरेशन पाहायचं असेल तर येऊ शकता, फक्त मनाची तयारी करून या. छे रे बाबा, ते शरीराची चिरफाड करताना बघवणार नाही. नकोच ते. हं. 2 तास उलटून गेले. डॉक्टर बाहेर आले.
ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. Nothing to worry, relax. Coffee घ्या, नाश्ता करा. आम्हाला भेटता केव्हा येईल? अजून 2 तासांनी. अजून ती गुंगीत असेल. चला. हॅलो हॅलो बाबा, ऑपरेशन झालं, सगळं ठीक आहे. डॉक्टर आत्ताच सांगून गेलेत. तुम्ही केव्हा पोचता आहात? साधारण 10 होतील. ओके. हॅलो हॅलो मामा, मी नितीन. हां बोल नितीन, आम्ही तुझ्याच फोनची वाट पाहत होतो. कशी आहे परिस्थिती? मामा, ऑपरेशन पार पडलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे असं डॉक्टर म्हणाले. अजून 2 तास तरी ती गुंगीत असल्यामुळे भेटता येणार नाही. भेटल्यावर तुम्हाला पुन्हा फोन करेल. चिंता करू नका, मी फोन करतो नंतर. आणि हो, 2-3 दिवसात डिस्चार्ज पण मिळेल, त्यामुळे तुम्ही आता येण्याचा विचार करू नका. पुण्याला गेल्यावर बघू. बरं, ठेवतो आता. डॉक्टरांनी सगळं व्यवस्थित आहे असं म्हटल्यामुळे नाश्ता करताना आम्ही सगळेच रिलॅक्स होतो. 10-10:30 वाजेपर्यंत आई बाबा पण पोहोचले. तेवढ्यात नर्स आली, म्हणाली तुम्ही आता भेटू शकतात, पण एका वेळेला एक जण आणि 5-5 मिनिटच फक्त. अजून तासाभराने रूममध्ये शिफ्ट करू, मग तुमच्यावर बंधन नाही, पण पेशंटला त्रास होईल इतकं बोलू नका. आणि तिने एका बाटलीत सोल्युशनमध्ये ठेवलेले अपेंडिक्सचे तुकडे दाखवले. निकिता कुठे आहे? रिकव्हरी रूममध्ये. ती समोर जाऊन डावीकडे. निकिताच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण नजर हसरी होती. तिचा हात धरून थोपटले. बोलण्याची जरुरी नव्हती. आम्ही एकमेकांकडे बघत होतो फक्त. मला भीती वाटत होती की केव्हाही डोळ्यात पाणी येईल. तिच्या ते लक्षात आले. हात हलवून हसली आणि डोळे मिटले. मी बाहेर आलो आणि मग आई बाबा आत गेले. क्रमशः. लेखक दिलीप भिडे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये. धन्यवाद.